त्याच्या बोर्डवर त्याने त्याचे मेनू लिहिलेली आहे, तंदूर वडापाव, साधा वडापाव आणि इकडे त्यांनी भट्टी पण ठेवलेली आहे. कांजूरमध्ये नव्याने चालू झालंय, जॉली बोर्डच्या जवळचं लोकेशन आहे आणि तो त्याची माहिती पण देईल आपल्याला कशा पद्धतीने काय काय आहे.
विपुल, कशाबद्दल माहिती आहे?
विपुल.
दोन प्रकारचे सॉस आहे आपल्याकडे. एक साधा मायो, एक तंदूर मायो. नॉर्मल वडापाव असतात तसेच वडे आहेत.
हा मायोज आहे.
हा नॉर्मल मायो आता संपलेला आहे, दुकान बंद करायची वेळ झालेली आहे. आणि हा तंदूर मायो.
अच्छा, हा तंदूर मायो आहे.
त्याच्यात चीज आहे.
त्याच्यामध्ये चीज पण आहे.
चीज आहे. कांदा पण संपलेला आहे सध्या. कोबी, शिमला, गाजर. आणि बटर.
Butter, okay.
हे 6-7 आयटम आहे, ते सगळं एकत्रित करून आपण नवीन.
हा, हे पावावर असं तू टाकतो आपण.
पावावर सगळं स्प्रेड करून टाकतो.
टाकतो. त्याच्यामध्ये नंतर कढईमध्ये तळलेला वडा.
पहिलं कढईवरनं वडा काढून तंदूर केला जातो. त्याच्यानंतर परत पाव आणि वडा परत एकदा तंदूर व्हायला जातो.
अच्छा, वडा वेगळा एकदा तंदूर भट्टीमध्ये टाकतो आणि परत एकदा मिळून भट्टीमध्ये टाकला जातो. अच्छा, असा हा या विपुलचा प्रकार आहे. नवोदित आहे, आपला मराठी बांधव आहे आणि तो आपला संपर्क क्रमांकासाठी त्याचा काय आहे तो?
8070352050, 8070352050, Vipul Patil.
नक्कीच तुम्ही एकदा खाऊन बघा आणि टेस्ट आवडली तर परत परत या. आपल्या मराठी बांधवाला सहाय्य करायचं आहे. कांजूरमधल्या कांजूरकरांना ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.